सावनेर विधानसभा क्षेत्रातील कळमेश्वर येथे uddhav thackeray हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा कळमेश्वर येथील स्थानिक असलेले शिल्पकार सागर देशमुख यांनी तयार केलाय. याच दरम्यान शिल्पकार सागर देशमुख यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पवार यांनी, पाहूयात.
नागपूरच्या सावनेर विधानसभा क्षेत्रातील कळमेश्वर येथे आज शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav thackeray जे आहेत ते त्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं जे आहे ते थोड्याच वेळामध्ये लोकार्पण होणार आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी कळमेश्वर येथे जे आहे ते जय्यत अशी पुतळ्याच्या अनावरणाची तयारी करण्यात आली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी लोक देखील जे आहे ते या ठिकाणी दाखल झाले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणानंतर जे आहे ते uddhav thackeray यांची या ठिकाणी जे आहे ते सभा पार पडणार आहे. त्यामुळे या सभेतून uddhav thackeray काय बोलतात ते देखील पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र हा पुतळा ज्यांनी तयार केलेला आहे त्या पुतळ्याचे शिल्पकार जे आहेत ते आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सागर देशमुख जे आहेत, भाऊ काय सांगाल? भाऊ सर्वप्रथम तुमचं अभिनंदन, तुमचा परिचय द्या तुम्ही आणि जो पुतळा तयार केलेला आहे पुतळ्यामध्ये नेमकं काय काय वापरण्यात आहे त्या संदर्भात माहिती द्या.
माझं नाव सागर अशोक देशमुख, मी स्थानिक कळमेश्वर इथलाच आहे आणि मी कळमेश्वरमध्ये सर्व्हिस आता कला शिक्षक म्हणून काम करतोय प्रथम माध्यमिक विद्यालयामध्ये. आणि माझं शिक्षण हे शिल्पकलेमध्ये झालेलं असून मी sir J J school of आर्टमधून pass out आहे. आणि हा जो अश्वरूढ जो पुतळा शिवाजी महाराजांचा आपल्या सॉरी छत्रपती शिवाजी महाराजांचा आपल्या आमच्या गावात तयार झालेला, त्याचं शिल्पकार म्हणून मला अभिमानाने गावात वावरता येईल. एवढंच नाही तर हा जो शिल्प आहे, हे जे शिल्प आहे हे शिल्प ग्लास फायबरमध्ये असून या शिल्पाची जाडी किमान आपण पाच एम एम ठेवलेलं आहे गव्हर्नमेंट ॲज पर रूलनुसार.
स्टेजच्या पाठीमागं ज्या गाड्या लागलेल्या आहेत तिथं आदरणीय महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा ताफा मागच्या बाजूने येणार आहे.
आणि तसेच याच्या आतमध्ये जे आपण लोखंडाचं स्ट्रक्चर मेटलचं स्ट्रक्चर वापरलं आहे ते सगळं स्टीलमध्ये आहे.
करिता आपण सर्वांनी मागं कुणाचीही गाडी लागलेली असेल तर ती गाडी काढून आपल्या या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावं.
आणि याच्या आतमध्ये हीटचा काही पुतळ्याला त्रास न व्हावा, उन्हाळ्यामध्ये आपल्या इकडे भरपूर प्रमाणात ऊन तापते, त्याच्यासाठी आपण इन्सुलिन फोम त्याच्या आतमध्ये वापरलेला आहे.
ज्या कुणाचीही मागच्या बाजूला गाडी असेल.
Lokshahi Marathi करता मी ज्ञानेश्वर पवार, सावनेर, कळमेश्वर.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.